आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मतदान न करता कुऱ्हाडीने फोडले ईव्हीएम मशीन, नांदेडमध्ये बेरोजगार तरुणाचा राडा. नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी आज सकाळपासून मतदान प्रक्रिया सुरू झाली. जिल्ह्यात जवळपास सगळीकडे शांततेत मतदान होत असताना हदगाव, माहूर, किनवट, देगलूर आदी तालुक्यातील काही मतदान केंद्रांवर ईव्हीएम मशीन बंद पडण्याचा प्रकारही उघडकीस आला. दरम्यान बिलोली तालुक्यातील रामतीर्थ येथील वॉर्ड क्रमांक 3 मध्ये मतदान असलेल्या भैयासाहेब आनंदराव एडके या तरुणाने मतदानासाठी मतदान केंद्रात प्रवेश केला. तदनंतर सोबत आणलेली कुऱ्हाड काढून मतदान यंत्रे फोडली. तरुणाच्या हातातील कुऱ्हाड पाहून भयभीत झालेल्या कर्मचाऱ्यांनी आणि मतदान प्रतिनिधींनी केंद्राबाहेर पळ काढला. वेळीच पोलिसांनी आरोपी भैयासाहेब एडके यास ताब्यात घेतले. बेरोजगारीमुळे केलेले कृत्य. आपण MA शिक्षण घेऊन देखील बेरोजगार असून या सरकारमुळेच बेरोजगारी निर्माण झाल्याचा राग मनात धरून आपण हे कृत्य केल्याचे सदर आरोपी भैयासाहेब एडके याने पोलिसांना सांगितले. सदर घटना दुपारी 4 वाजेच्या सुमारास घडली. तोपर्यंत एकूण 379 मतदानापैकी 185 मतदारांनी या केंद्रावर मतदानाचा हक्क बजावल्याचे निवडणूक अधिकारी सुबोध थोरात यांनी सांगितले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, नांदेड.
Dpa News Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. Dpa news Marathi.